आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छ शहर सुंदर शहर अशी संकल्पना राबवण्यात येत आहे. मात्र काही नागरिक रस्त्यावर कचरा टाकून जातात. अशा नागरिकांवर महानगरपालिका वारंवार कारवाई करत असते. त्याच धर्तीवर शिवाजीनगर पंपिंग स्टेशन रोडवर एका इसमाने रॅबिट कचरा टाकल्याचे महानगरपालिकेने बघितले व त्यावर तात्काळ कार्यवाही केली. आठ हजार रुपये दंड इतका तात्काळ दंड केला. पुन्हा या परिसरात किंवा इतर ठिकाणी कुणी कचरा टाकताना आढळून आल्यास कडक कार्यवाही करण्यात येईल असे नाशिक महानगरपालिका यांच्या वतीने सांगण्यात आले. या कार्यवाही दरम्यान नाशिक महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन डॉक्टर आवेश पलोड, सातपूर विभागीय अधिकारी गरकळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कर्तव्यदक्ष स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी यांनी स्वतः लक्ष घालून कार्यवाही केली. या कार्यवाही दरम्यान व माळेकर, घनश्याम गायकवाड, विजय सपकाळे आठ हजार रुपये दंडात्मक कार्यवाही करण्यात आली. D P A news bureau report.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.